Good morning. चला, आपला 5.3 मधला काल तिसरा प्रश्न सुरू होता आणि तिसऱ्या प्रश्नातलं एक उदाहरण सोडून झालेलं आहे, बरोबर? एकच झालंय. तर पुढचे पाहू आपण. दुसरा उदाहरण आहे त्याच्यातला आणि त्या प्रश्न आहे बघा, खालील बिंदू एक रेषीय आहे की नाही हे ठरवा. तर आपण काल पाहिलेलं आहे, आता आज दुसरं उदाहरण पाहतोय. डी दिलेला आहे तुम्हाला -2 -3 -2 -3. त्यानंतर ना आहे ई 1 0 आणि एफ आहे 2 1. तर ह्या डी ई एफ चे निर्देशक दिलेले आहेत. आपल्याला काय करायचंय, एक रेषीय आहेत की नाहीत हे चढाच्या सूत्रानं पाहायचे. चढ या सूत्राचा वापर करून आपल्याला रेषेचा चढ या सूत्राचा वापर करून काय करायचंय, ते आहेत की नाही पाहायचे. रेषेचा चढ बरोबर एम बरोबर असते y2 minus y1 छेद x2 minus x1. तर दिलेल्या माहितीवरून आता आपलं समजा तुम्ही याला म्हणा x1 y1, याला म्हणा x2 y2 आणि ह्याला x3 y3 म्हणा. सूत्र एकदा लिहायचं, मी तुम्हाला सांगतो नेमकं पुढं काय करायचं ते. तर पहा, आपल्याला रेषा DE चा चढ काढायचंय. नीट उभा राहा इकडं. तर रेषा DE चा चढ y2 minus y1 म्हणजेच हे 0 वजा वजा 3 छेदामध्ये x2 minus x1 म्हणजे 1 वजा वजा 2, हे आहे बघा 0 आणि हे वजा वजाचा गुणाकार अधिक 3 म्हणजे हे 3च राहतील आणि छेदामध्ये हे 1 अधिक हे वजा वजाचा गुणाकार अधिक 2 बरोबर 3 छेद 3 बरोबर 1. याला तुमचा D चा चढ, रेषा DE चा चढ बरोबर 1. ह्याला समीकरण नंबर 1 द्या. आता ते एका रेषेत आहेत की नाहीत म्हणल्यावर आपल्याला प्रत्येक दोन बिंदूचे काय होणार आहेत, ते चढ सारखेच येणार आहेत. बघू आपण दुसऱ्या दोन बिंदूचा त्या दुसऱ्या रेषेचं काय चढ येणार आहे, चढ नेमकं काय, अशी तिरपी रेषा असणार आहे, त्याच्यावर हा डी ई आणि एफ अशा पद्धतीचे बिंदू असू शकतात किंवा मागे पुढे असले तरी काही अडचण नाही. पण ह्या दोघांचा चढ, ह्या दोघांचा चढ आणि ह्या दोघांचा चढ तो समानच आला पाहिजे. समान आला तरच आपण म्हणायचं ते एका रेषेवर आहे, कारण एकाच रेषेवर बसलेले असतील तेव्हाच त्यांचं चढ पण एकच येणार आहे. डोक्यात येतंय? तर त्यानुसार आपण काय करतोय, दुसऱ्या दोन बिंदूचा चढ काढू आपण. रेषा EF चा चढ. आता इथं आपण जरी त्यांचे जे काही निर्देशक दिलेले आहेत त्यांचे नाव जरी वेगळे दिलेले असतील तर तरी पण आपल्याला सूत्र हाच वापरायचा आहे. म्हणजे वायच्या टर्म आहेत त्या, ह्याच्यातून हे वजा करा, ह्याच्यातून हे वजा करा, किंवा ह्याच्यातून हे वजा करा, मग खाली ह्याच्यातून हे वजा करायचं. कसंही केलं तरी चालतंय, उत्तर तेच येणार आहे. तर आपण y2 minus y1 म्हणजे आपण ह्याला y2 मानू, ह्याला y1, म्हणजे ह्याच्यातून हे वजा केलं म्हणजेच काय, 1 वजा 0 छेदामध्ये ह्याच्यातून हे वजा करायचे 2 वजा 1, हे वरचं एकच राहणार आहे, ह्या दोघांची वजाबाकी 1, उत्तर येईल 1. म्हणजे रेषा EF च सुद्धा काय आलं, चढ एकच आला. ह्याला समीकरण नंबर 2 द्या. आता तिसरा चढ आपण काढू DF चा. रेषा DF चा चढ बरोबर पहा DF हे दोन, या दोन रेषा, एकतर तुम्ही याला y2 माना, ह्याला y1 माना, किंवा ह्याला y2 माना, ह्याला y1 माना. ह्याच्यातून हे वजा करू आपण, 1 वजा वजा 3 छेदामध्ये 2 वजा वजा 2, 2 वजा वजा 2. तर हे काय होतील बघा, हे 1, ह्या दोघांचा गुणाकार अधिक 3 छेद हे 2, या दोघांचा गुणाकार अधिक 2, म्हणजे हे 4 छेद 4, उत्तर येईल ह्याचा पण 1. म्हणजे रेषा DF चा चढ बरोबर 1. ह्याला समीकरण नंबर 3. आता तुम्ही जर पाहिलात तर तीनही रेषेचा चढ समान आलेला आहे, तर आपण लिहू शकतो असं लिहायचं, समीकरण 1, 2 व समीकरण 3 वरून रेषा DE चा चढ बरोबर रेषा EF चा चढ बरोबर रेषा DF चा चढ बरोबर 1. म्हणून बिंदू डी, ई व एफ हे एक रेषीय बिंदू आहेत. एक रेषीय बिंदू आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला सर्व गणित सोडवून घ्यायची. आलं लक्षात?
अरे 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 सर, काय लागली?
पुढचा दुसरा प्रश्न ह्याच्यावरच सोडू का बदलून देऊ?
हे तेवढा सोडा.
त्याच्यावर सोडा सर.
नाही सर, मेल लागत नाही सर.
हा, फास्ट होत आहे.
आम्ही सोडतो आहोत दुसरा.
चला, तिसरं उदाहरण आहे.
कॅमेरा चालू झालाय सर.
इथं आहे एल, ते दिलेलं आहे तुम्हाला 2,
1 5
5. पुन्हा आहे एम,
3, 3
ते आहे 3,
3
3
तिसराच नाही सर, चुकलं, 5, 2 आहे.
3.
तिसराच देख रे.
आणि एन आहे 5, 1.
नीचे करतात. कोई
तू काय झोपीत आहेस काय?
नाही, वर आहे, तिथे वर आहे.
सर, बंद करून टाका ते सर.
वर
राहू दे, राहू दे.
त्यानंतर ना हा बोला,
हसी मजाक मध्ये.
बंद करून टाका, दुसरा व्हिडिओ.
राहू दे की बाबा, तो काय चाललंय.
तीन.
पहा, रेषेचा चढ आपला सूत्र असाच राहणार आहे. आपण त्या प्रत्येक टर्मला काय केलं, x1 y1 x2 y2 आणि x3 y3 असं मानलेलं आहे. त्यानंतर ना रेषेचा चढ तुमचा आहे एम बरोबर काय भाऊ? एम बरोबर नीट उभं आहे, हे काय?
कुठे आहे? एम बरोबर y2 वजा y1 छेद x2 वजा x1.
हा हा, छान, नीट उभा आहे, टेकन देऊ नको तुला, टेकवण. तर रेषा एल एम चा चढ काढायचंय आपल्याला. तर आपल्याला किमती ठेवायच्या आहेत y x2 आणि x1 आणि y2 आणि y1च्या. तर इथं आहे y2 y1 तुमचं हे 3 वजा 5, x2 x1 म्हणजे हे 3 वजा 2, दोघांची वजाबाकी इथं वजा 2 छेद 1, म्हणजे तुमचं उत्तर येईल इथं थोडक्यात एक न भाग घातला असा वजा 2, वजा 2. या समीकरण नंबर 1 आहे. त्यानंतर ना रेषा,
हा, खाली
पाच वाला.
आता दुसरं पाहायचंय आपल्याला एम एन, बोल ना का रे आता एम एन चा चढ पाहायचंय आपल्याला.
काय हा
तर आपला सूत्र तोच राहणार आहे, y2 minus y1 upon x2 minus x1. तर आता इथं किमती ठेवायच्या आहेत आपल्याला एम एनच्या. एम एन मध्ये आपल्याला हा समजा y2 हा y1, तर ह्याच्यातून हे वजा करा, 1 वजा 3 छेदामध्ये 5 वजा 2.
तर ह्या दोघांची वजाबाकी वजा 2 आणि ह्या दोघांची वजाबाकी छेद 3. तर थोडक्यात हे वेगळं येत आहेत बरं का, वजा 2 छेद 3. तर ह्या समीकरण नंबर 2 द्या. त्यानंतर ना शेवटचं LN काढू आपण.
सर 5 वजा 3 येते.
काय
5 वजा 3 येते.
5 वजा, ओके, 5 वजा 3 म्हणजे इथं वजा 2 येणार आहेत.
3
तर उत्तर काय येईल हे तुमचं 1 येईल.
एक.
एकच आलं का इथं?
DE काय हो?
इथं 2 आलेले आहेत तरी पण वेगळंच आले ना. चला LN च बघू आपण.
कॅ
तर याच्यामध्ये
झालं ना सर आता?
काय बोल.
झालं ना आता ते एक रेषा नाही म्हणून इथंच कळाले.
इथं झालं पण तरी पण दुसऱ्याचंही काढून ठेवायचं, काय फरक पडायला? दोन्ही तिन्ही बिंदूचे 3 जोड्या बनवा ना. इथं कळालं आपल्याला एक रेषे नाही, तरी पण आपण काय करायचं, तिसरी पण जोडी शोधायची, मग नंतर ना शेवटी लिहून टाकू आपण त्यानुसार. LN साठी आपण काय करणार, ह्याच्यातून हे वजा म्हणजेच 1 मधून 5 वजा केले आणि छेदामध्ये
5 मधून 2.
5 मधून 2, तर वरच्यांची वजाबाकी वजा 4 आणि खालच्यांची वजाबाकी वजा सॉरी अधिक 3, म्हणजे हे आलं तुमचं वजा 4 छेद 3. तर तुम्ही पाहत असाल समीकरण 1 चं उत्तर वजा 2, इथं 1 आलंय, इथं आलंय वजा 4 छेद 3. तर सगळेच काय आहेत, वेगळे आहेत. इथं काय लिहिणार मग, समीकरण 1 2 3 वरून डी चा चढ बरोबर नाही, म्हणजे अशी क्रॉस लाईन द्यायची, बरोबर नाही,
एक रेषा नाही का?
आणि इथं पण बरोबर नाही म्हणून क्रॉस करायचं. आता हे कोणते आहेत नाव, LM, हे आहे तुमचं MN, इथं LN, इथं आपलं LMच घ्या, MN, आणि शेवटचं काय आहे तुमचं इथं LN.
L N N.
तर एवढं लक्षात घ्यायचंय, रेषा LM चा चढ बरोबर नाही MN चा चढ आणि बरोबर नाही LN चा चढ. तर हे तर आता शेवटी मग किमती सारख्या नाहीत म्हणल्यावर डायरेक्ट काय लिहिणार, बिंदू L M व N हे एक रेषीय बिंदू नाही. एक रेषीय आहेत का नाही, ह्या पद्धतीनं लिहायचं.
नाही.
असं म्हणाले.
लाईक असं शेअर
चला, कालचा आपला प्रश्न सुरू होता, खालील बिंदू एकरेषीय आहेत की नाहीत हे ठरवा. तर त्याच्यातला किती चालू आहे रे आपला?
चौथा.
4 नंबरचा. चला, सराव
बाकी
संच आहे 5.3. निर्देशक भूमिती, त्याच्यातला तिसऱ्यातला चौथा हे आहे P 2 वजा 5, त्यानंतर आहे Q 1 वजा 3 आणि पुन्हा आहे R वजा 2 3. तर आपल्याला यांना x1 y1, x2 y2 आणि x3 y3 मानायचंय. पहा, एक रेषीय आहेत की नाही ठरवण्यासाठी इथं आपल्याला चढचं सूत्र वापरून सोडवायचंय. ह्याच्या अगोदर पण एक रेषीय आहे की नाही ते ठरवण्यासाठी आपण अंतराचे सूत्र वापरून काढले होते बघा. तर चढचं सूत्र वापरायचं, इथं आपल्याला लिहायचं रेषा PQ चा चढ. तर इथं तर आता आपलं सूत्रच आहे रेषेचा चढ, तर ते काय आहे y2 minus y1 upon x2 minus x1. आता दिलेल्या ह्या गोष्टी तर इथं आहेच, पण दुसऱ्या वेळेस जेव्हा आपण उत्तर काढणार आहोत त्यावेळेस काय करायचंय, हे रेषेचा चढ काढत असताना गणित हाच धरायचंय, डबल डबल लिहायची आवश्यकता नाही मला ते म्हणायचं. बघू आपण y2 minus y1 म्हणलं तर वजा 3 वजा वजा 5 छेदामध्ये x2 minus x1 म्हणलं तर 1 वजा 2. आता सोडू आपण, हे वजा 3 हे वजा वजाचा गुणाकार अधिक 5 आणि छेदामध्ये या दोघांची बेरीज सॉरी वजाबाकी होईल वजा 1, त्या दोघांची वजाबाकी होईल 2 छेदामध्ये वजा 1 म्हणजे त्याचा अर्थ असा झाला वजा 2. हे काय आलं रेषेचा चढ, म्हणजे PQ चा चढ हे आलंय वजा 2, ह्याला समीकरण नंबर 1. त्यानंतर ना रेषा QR चा चढ काढू आपण. ह्याच्यासाठी एक सूत्र तयार करायचंय. आता इथं सूत्र असं करून टाका वाटल्यास y3 minus y2 upon x3 minus x2. कसं असं केलं तरी चालतं, एक स्टेप वाढेल फक्त, सूत्र डबल लिहायचे. आलं लक्षात? तर हे सूत्र लिहिल्यानंतर ना किमती ठेवायच्या ह्या आपण मानलंय नाव म्हणून तसं लिहितोय बरं का. तर 3 वजा वजा 3 छेद वजा 2 वजा 1. आता या दोघांमध्ये 3 हे वजाचा गुणाकार अधिक 3 छेदामध्ये हे वजा 3 होतील, बरोबर. या दोघांची बेरीज 6 छेद वजा 3, 3 1 3, 3 2 6, याचं उत्तर पण आलं वजा 2.
2.
इथं लिहायचं QR चा चढ बरोबर वजा 2, ह्याला समीकरण नंबर 2. आता रेषा PR च काढू आपण, PR चा चढ. तर ह्याला सूत्र तयार करायचंय, ह्याच्यातून हे वजा करा, y3 minus y1 upon x3 minus x1. फक्त एक स्टेप वाढवतोय बरं का आपण, प्रत्येक वेळेस आपण सूत्र लिहितोय. तर ह्याच्यातून हे वजा म्हणजे 3 वजा वजा 5 छेद वजा 2 वजा 2, कारण ते अधिकचे आहेत. आता सोडवायचं ह्याला, हे 3 दोघांचा गुणाकार अधिक 5 कशाचा दोघांचा वजा वजाचा गुणाकार आणि छेदामध्ये हे वजा 4, हे 8 छेद वजा 4, 4 1 4, 4 2 8, याचं पण उत्तर आहे वजा 2, म्हणजे PR चा चढ बरोबर हे पण आलं वजा 2, याला समीकरण नंबर 3. आता जर तुम्ही पाहिलात तर समीकरण 1, 2 व 3 हे तीनही चढ सारखे आहेत, तर डायरेक्ट असं पण लिहू शकता, समीकरण 1, 2 व 3 वरून बिंदू P, Q व R हे एक रेषीय आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सोडवू शकता.
हे बघा सर, कसं बसलं मला
दिसायला
बघ बंद केलं.
पाचवं उदाहरण आहे 1 वजा 4, म्हणजे आर दिलेले, एस आहे तुमचा वजा 2 2 आणि टी दिलेले आहे वजा 3 4.
वाला है मेरा
तर आपल्याला सेम आता सोडवलेल्या उदाहरणासारखं सोडवायचंय. रेषेचा चढ कोणत्या रेषेचा, RS चा पाहायचंय आपल्याला, की y2 minus y1 upon x2 minus x1. मांडणी करायची, काय होईल मांडणी, त्याच्यातून हे वजा 2 वजा वजा 4 छेदामध्ये त्याच्यातून हे वजा वजा 2 वजा 1, हे 2 या दोघांची बेरीज, बेरीज का तर वजा वजाचा गुणाकार अधिक 4 छेदामध्ये वजा 3, तर इथं 6 छेद वजा 3, 3 1 3, 3 दोन्ही 6, म्हणजे याचं उत्तर येणार आहे वजा 2च. समीकरण आता हे कोणतं आहे? रेषा RS चा चढ.
RS.
त्याला समीकरण नंबर 1 द्या. आता रेषा ST च काढू आपण. याच्यासाठी सूत्र काय राहील ST साठी? याच्यातून हे वजा, ह्याच्यातून हे वजा. तर आपण मांडणी केलेले वजा 4, सॉरी 4 वजा 2 छेदामध्ये वजा 3 वजा वजा 2, 4 मधून 2 गेल्यावर आता 2 छेदामध्ये हे इथं वजा 3 वजा वजाचा गुणाकार अधिक 2 हे बरोबर हे 2 ह्या दोघांची वजाबाकी वजा 1 म्हणजे उत्तर येईल तुमचं वजा 2. तर तुमचं जे काही रेषा ST आहे ST चं तुमचं चढ काय येईल वजा 2. त्याला समीकरण नंबर 2 द्या. आता रेषा पुढची कोणती? RT ची काढायची आपल्याला. RT चा चढ हे आहे, तर इथं मांडणी करायची आपल्याला. याच्यातून हे वजा म्हणजेच ह्या दोघांची वजाबाकी 4 वजा वजा 4 छेदामध्ये ह्या दोघांची वजाबाकी म्हणजे वजा 3 वजा 1.
वजा 4 3 वजा 1
तर हे 4 ह्या वजा वजाचा गुणाकार अधिक 4 छेदामध्ये ह्या दोघांची बेरीज होईल वजा 4, हे 8 छेद वजा 4, उत्तर येईल वजा 2. म्हणजे RT चा चढ ते आलाय तुमचा वजा 2. ह्याला समीकरण नंबर 3 द्या आणि लिहायचं सेम ती लाईन, रेषा RS चा चढ बरोबर रेषा ST चा चढ बरोबर रेषा RT चा चढ बरोबर वजा 2. कितीवरून? समीकरण 1, 2 व 3 वरून.
2 3 3.
आणि शेवटी लिहायचं म्हणून बिंदू R, S व T हे एक रेषीय आहे. ठीक आहे.